श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ अक्कलकोट येथून पालखी दर्शनासाठी येवल्यात. श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ अक्कलकोट येथून पालखी अक्कलकोट, सोलापूर, मंगळवेढा असा संपूर्ण महाराष्ट्र दौरा एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस एकवीस नोव्हेंबर चोवीस ते सव्वीस जून दोन हजार पंचवीस असा आठ महिने परि परिक्रमा करत असून परत अक्कलकोट येथे जाणारी पालखी आज येवला विंचूर चौफुली येथे वाजत गाजत कालिका मंदिर येथे आरती व महाप्रसाद आयोजित केला जातो. गेल्या सव्वाशे वर्ष ही परंपरा सुरू आहे.
नमस्कार, संजय लक्ष्मणराव कुलकर्णी, पुरोहित, श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट, अक्कलकोट. श्री स्वामी समर्थांच्या पालखी परिक्रमा गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सुरू आहे. ज्या स्वामी भक्तांना गोरगरीब असूनसुद्धा अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्यांच्यासाठी स्वतः स्वामींनीच त्यांच्या गावोगावी येऊन स्वामींनी दर्शन देऊन कृतार्थ करत आहेत. श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ही पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, कोकण भाग, मराठवाडा, मुंबई, पुणे, कर्नाटक या मार्गे आठ महिने गावोगावी फिरून स्वतः स्वामी त्यांच्या गावोगावी जाऊन दर्शन देत आहेत. ज्या स्वामी भक्तांना, आबालवृद्ध स्वामी भक्तांना जास्तीत जास्त त्यांनी दर्शन व्हावं या दृष्टिकोनातून ही पालखी परिक्रमा दोन हजार चोवीस एकवीस नोव्हेंबरपासून ते दोन हजार पंचवीस सव्वीस जूनपर्यंत ही पालखी परिक्रमा महाराष्ट्र, कर्नाटक, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे फिरत आहे. जास्तीत जास्त स्वामी भक्तांनी दर्शन घेऊन स्वामीमय होत आहे.